आता आमच्या आमदारकीच्या निवडणुका संपल्या, खऱ्या अर्थानं या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, असं प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी बोलताना म्हटलंय. खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांचा सन्मान या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचा आहे. सर्वांचं समाधान होईल अशी स्थिती नसून निवडणुकीला महायुती म्हणूनच आपल्याला सर्वांना सामोरं जायचंय. नेवासा फाटा येथे होऊ घातलेल्या नगरपंचायत जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. नेवासा तालुक्यात एक ऐतिहासिक विजय आपण मिळवला आहे. आमदार विठ्ठलराव लंघे यांना आमदार म्हणून निवडणुकीत जिंकवलं. केवळ तुमच्या कार्यकर्त्यांची एकजूट होती म्हणून हा विजय मिळाला. हीच एकजूट आपल्याला उद्याच्या नगरपंचायत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये दाखवायची आहे, असं आवाहन देखील विखे पाटलांनी कार्यकर्त्यांना केलं.
आता या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, आता होणाऱ्या नगरपंचायत आहेत, त्यानंतर होणारे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, बऱ्याच कालावधीनंतर ते होते. वाट पाहता पाहता काही लोक एजबार होऊन गेले. माझा एका पक्षाने लढवायची की स्वतंत्र लढवायची की महायुती म्हणून लढवायची. खरं तर आता ह्या माझ्या दृष्टीने कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आमच्या आमदारकीच्या निवडणुका संपल्या. आता कार्यकर्त्यांचा सन्मान या निवडणुकीत आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आता 100% सगळ्यांचं समाधान अशी स्थिती नाही आहे, परंतु निवडणुकीला सामोरे जाताना महायुती म्हणूनच सामोरे गेलं पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. पण मला खरं महिला आमच्या आघाडीच्या नळकांडेताई किंवा अलावणे आहे, तुमच्या नगरपंचायतीला 9 जागा महिलासाठी राखीव आहे आणि आमच्या 2 महिला हजर आहेत. तर अजूनही समोर बसलेली आपण जी मंडळी आहे ते अजूनही महिलांना तेवढं प्राधान्य द्यायला तयार नाही. आता महिला राखीव जागेवर ज्यांची इच्छा आहे आपल्या पत्नीला उभं करायची, त्यांनी तरी किमान आपल्या पत्नीला हजर ठेवायला पाहिजे होतं. जिल्हा परिषद पंचायत समितीला ज्यांना उभं राहायची इच्छा आहे त्यांनी तरी किमान त्यांच्या काय बहीण असेल, त्यांच्या मंडळी असतील, आई असेल, त्यांना उभं करायचं असेल तिथं हजर असायला पाहिजे. गेल्यानंतर तुमच्या पत्नीच्या जागेवर तुम्हाला बसण्याचा अधिकार नाही आहे. ग्रामपंचायतीमध्ये आहे तसं. मासिक मिटिंगला कोण गेलं पाहिजे? त्या भगिनीच गेल्या पाहिजे.
परंतु मुद्दा मी सांगत होतो की एक मोठा ऐतिहासिक विजय आपल्या या तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी मिळवला आणि विठ्ठलरावजी आमदार म्हणून निवडणूक जिंकणं ही केवळ आणि केवळ तुमच्या कार्यकर्त्यांची एकजूट होती म्हणून मात्र हे शक्य झालं. आता हीच एकजूट उद्या नगरपंचायतीच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी आपल्याला दाखवायची. शेवटी आपल्यातले मानापमान, राजी नाराजीचे प्रश्न आता उकरून काढण्यापेक्षा हा तालुका 100% महायुतीवर उभा केला पाहिजे हा संकल्प तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांनी करायचा. कारण आज आपल्या देशाचे नेते, विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत, आपल्या देशाचे कणखर असे लढवय्ये गृहमंत्री माननीय अमित भाई आहेत, यांचं नेतृत्व या महायुतीत आलेलं आहे. आणि आज महायुतीचं नेतृत्व राज्यामध्ये आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब करतायत, आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा करतायत. आणि ज्या गतीनं हे सरकार गेले एक वर्षभर झालं, 24 ऑक्टोबरला मला वाटतं ज्या पद्धतीने आपण काम करतोय, निर्णय घेतोय आणि विशेष करून आपल्या नेवासा तालुक्यामध्ये जे काम या ठिकाणी दिसत आहे, मागच्या 20-25 वर्षामध्ये जे कामं झाली नाही ते एका वर्षामध्ये विठ्ठलरावने या ठिकाणी करून दाखवण्याचा प्रयत्न केला.
याप्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे, प्रभाकर ससे, किसनराव गडाख, नितीन दिनकर, अंकुश काळे, मनोज पारखे, प्रताप चिंधे, अब्दुल शेख, सचिन देसरडा, भाऊसाहेब वाघ, ज्ञानेश्वर पेचे, ऋषिकेश शेटे, बाळासाहेब पवार, सुभाष पवार, डॉक्टर कर्डिले, अमृता नळकांडे, दादासाहेब होन, राजेंद्र मते आदी मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार विठ्ठलराव लंघे म्हणाले की नगरपंचायत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका आपल्याला महायुती म्हणूनच लढवायच्या आहेत, पुढे जायचं आहे. तसेच सर्व कार्यकर्त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांनी अहोरात्र कष्ट केले आणि आताही आपल्याला तेच कष्ट करून महायुतीचे उमेदवार निवडून आणायचं असं ते म्हणाले.
मार्गदर्शनाखाली वर्षभरापूर्वी या ठिकाणी या नेवासा तालुक्यातील जनतेनं या ठिकाणी परिवर्तन केलं आणि खऱ्या अर्थानं महायुती म्हणून या तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्ता अतिशय सचोटीनं आणि जिद्दीनं एक वाटला. अपवाद त्या ठिकाणी काही बंडखोऱ्या झाल्या, परंतु तरी सुद्धा सर्व या ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांनी ही विधानसभा निवडणूक हातामध्ये घेतली आणि खऱ्या अर्थानं आपल्या मार्गदर्शनाखाली घवघवीत यश अतिशय अडचणीच्या काळामध्ये या समोर बसलेल्या आणि व्यासपीठावर बसलेल्या कार्यकर्त्यांच्या बळावरती पहिल्यांदाच नेवासा तालुक्याला शिवसेनेचा आमदार आपल्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी मिळाला. आणि म्हणूनच ही निवडणूक होत असताना नगरपंचायतची निवडणूक आहे, या ठिकाणी 17 त्या ठिकाणी आपले उमेदवार महायुतीचे आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे. सर्वसाधारण जागा आपल्या नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी असल्यामुळं आपल्याला मी विनंती करणार आहे की आताच आमचे भाऊसाहेब मामा वाघ यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विचार मांडले आणि त्यांनी सांगितलं की या तालुक्याचा आमदार म्हणून नव्हे तर या तालुक्यातला जसा पूर्वी कार्यकर्ता होतो त्या पद्धतीनं महायुतीला बरोबर घेऊन जाण्याचं काम मी निश्चितपणाने या ठिकाणी करतो. आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्याला होऊ घातलेली पंचायत समितीची निवडणूक त्या ठिकाणी लढवायची, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका साहेब त्या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत आणि तालुक्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण त्या ठिकाणी आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी सर्वांना आपल्या जसं आताच या ठिकाणी मामांनी सांगितलं, अब्दुलभाई बोलले, काका बोलले की आपल्याला एकजुटीनं ही जर निवडणूक केली तर साहेब निश्चितपणाने मी सांगतो की उमेदवार अनेक जण.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते अब्दुल शेख म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीसोबतच असणार असून महायुतीमध्येही आम्हाला सन्मानानं जागा द्याव्यात. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या शब्दाला मान दिला आणि महायुतीच्या उमेदवाराला विठ्ठलभाऊंच्या रूपानं आमदारपदी बसवण्यासाठी एकजुटीनं उभं राहिल्याचं त्यांनी सांगितलं.
महायुतीच्या या होऊ घातलेल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भात आज मोठ्या संख्येने आपण सगळेजण आलात, त्याबद्दल देखील आपल्या कशी पाहिजे त्याची सुरुवात आता एका मोठ्या 50 कोटी रुपये देऊन त्या पुलाच्या उद्घाटन निमित्त केली आहे. खऱ्या अर्थाने मला तुम्हाला सांगायला आवडेल की आपल्या जिल्ह्याची जबाबदारी आणि त्याचबरोबर आपल्या नेवासा तालुक्याच्या विकासाची जबाबदारी स्वतः पालकमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी महायुतीच्या विकासाच्या बाबतीत कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही यात आमच्या मनात देखील शंका नाही. साहेब, मला तुम्हाला सांगायचंय, आदरणीय साहेब, महत्वाचा विषय साहेब आहे, आपली जी भूमिका असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण महायुतीच्या सोबत आहोत. महायुती म्हणून आमची लढण्याची भूमिका आहे आणि महायुतीने आम्हाला सन्मानाने जागा द्यावी. त्याचबरोबर महायुतीने आम्ही ज्याप्रमाणे आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एबी फॉर्म असताना साहेबांच्या शब्दाला, दादांच्या शब्दाला मान दिला आणि महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी आपण विठ्ठल भाऊंच्या पाठीशी सगळेजण एकमताने उभं राहिलो आणि त्यांच्या निवडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महत्वाचा वाटा राहिलेला आहे. त्यामुळे आता ह्या ज्या निवडणुका होणार आहे नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, त्याच्या संदर्भात आमची वैयक्तिक इच्छा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी आपण महायुतीने आता सन्मानाच्या जागा द्याव्यात आणि आम्हाला त्या ठिकाणी आपल्याबरोबर लढायचं आहे. हे आम्ही जाहीररित्या साहेब आज सांगतो की आम्हाला तुमच्या नेतृत्वात आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीमध्ये लढायचं आहे, पण त्यासाठी आपण देखील आम्हाला सांभाळून घ्यावं आणि सन्मानाच्या जागा द्याव्यात. आता बरेचसे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नव्याने सुद्धा काही प्रवेश झालेले आहेत, पण आता आपणच पालक म्हणून भूमिका बजावली आणि सगळ्यांना एकत्रित घेऊन ती मूठ बांधावी. आपला शेवटी सगळ्यांचा उद्देश.
एक आहे की महायुती म्हणून आपण त्या ठिकाणी पुन्हा एकदा या इलेक्शनला सामोरं जायचं आणि महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी आपल्याला नेवासा तालुक्यात पुन्हा एकदा फडकवायचा. साहेब, मी जास्त काय वेळ घेणार नाही. माझी भूमिका मी मांडली, आपण मला बोलण्याची सगळ्या.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.